विजय असो, विजय असो. ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, विजय असो.
एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा. बाग पिंपळगाव येथून आलेले आपले सगळे ओबीसी बांधव या ठिकाणी मोठ्या जोशामध्ये आपल्या
विजय असो, विजय असो. ओबीसी सर्व, ओबीसी सर्व, विजय असो.
एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा. बाग पिंपळगाव येथून आलेले आपले सगळे ओबीसी बांधव या ठिकाणी मोठ्या जोशामध्ये आपल्या
घेऊ पाहतोय, पण ससाने साहेब असतील, हाके साहेब असतील, वाघमारे साहेब असतील, या सर्वांच्या आणि आताचे जे आपले उपोषण करते सगळे, यांच्या सर्वांच्या लढ्यामुळं आपलं आरक्षण टिकू नये. कारण सरकारला ही क्रियाला प्रतिक्रिया आली तर विचार करावा लागतो की आपण दिलं तर काय होईल आणि नाही दिलं तर काय होईल. जर यांनी प्रतिकार केला नसता, यांनी जर उप- उपोषण केले नसते तर आतापर्यंत जर आपल्या ताटात आपल्या ताटात सगळंच हिसकून दिलं असतं, आपल्याला रिकामं ताट दिलं असतं, त्या ताटात आपण पाणी टाकून प्यायची वेळ आणली असती या लोकांनी. पण तुम्ही आम्ही जागरूक होणं गरजेचं आहे.
ओबीसी एकजुटीचा. आरोग्य ससाने साहब तुम आगे बढ़ो, बाबासाहेब पटेल तुम आगे बढ़ो, संतोष मुरगर साहब तुम आगे बढ़ो, बाबासाहेब पगडे तुम आगे बढ़ो, शरद राठोड तुम आगे बढ़ो, विठ्ठल टायगर तुम आगे बढ़ो. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. या ठिकाणी काम येऊन आलेले माझे ओबीसी बांधव यांनी इथे आंतरवाली सराटी इथे सुरू असलेले ओबीसी आरक्षण बचाव आमचे उपोषण करते ॲडव्होकेट मंगेश ससाने व त्यांचे सहकारी यांना पाठिंबा देण्यासाठी ते या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत..